Pruthviraj Patil
हो
विशाल फिरंगे
मुंबई उपनगर हातवर करा
धीरज सर,
कोल्हापूर विजयी.
पैलवान. सेना दलाचा पैलवान
हॅलो, मॅट क्रमांक एक वरती माईकचे सेल संपलेले तर सेल आणून द्या माईकचे.
मंगेश इंगळे बुलढाणा. सुरू झाली कुस्ती. चालू कुस्तीनंतर देवीदास खंदारे परभणी लाल कास्टूम, विकास गटकळ धाराशिव निळा कास्टूम,
दीपक पोद्दार, रोहित सिरसाट.
शुभम माने सोलापूर लाल कास्टूम मध्ये यायचं आहे.
सत्तर किलो गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती.
कशासाठी जगायचं आणि काय करायचं, या कर्जत जामखेड मधून काहीतरी घेऊन जायचं आहे. हो.
प्रसिद्ध पैलवान प्राध्यापक शिवाजी धांडे सर उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. देवळाच्या तालमीचे वस्ताद पुणे मानकर वस्ताद या उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
मॅट क्रमांक दोन वर एक तुफानी कुस्ती चालू आहे. लाल कास्टूम मध्ये असलेला पहिला Pruthviraj Patil मुंबई उपनगर कोण खेळतोय.
ओ असं एखादा आपल्या घराण्यात तयार करा मंडळी.
अखाड़ा क्रमांक दो की कुश्ती बारह पांच से आगे बढ़ती हुई।
देश सेवेमध्ये कार्यरत आहे Pruthviraj Patil. कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाणे छोटस गाव, त्या गावचा पैलवान आहे.
रेड बारह, ब्लू पांच, सांगली धाराशिव।
सातारचा अधिवेशन गाजवून मानाची गदा खांद्यावरती घेतली.
हॅलो,
सगळ्या महाराष्ट्राचा अंदाज चुकवला या पोरानं. ते पोरगा आखाड्यावरती लढतोय पृथ्वीराज. बुलढाण्याच्या मनीष बरोबर ब्ल्यू कास्ट्यूमचा मनीष.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय दीनदयाल यादव मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये, राकेश गुणवत छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक एक वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये Pruthviraj Patil कोल्हापूर विजयी.